आज गरम गरम भात, उडदाच्या डाळीचं Varan आणि तळलेली सांडगी मिरची असा चमचमीत बेत केला होता. उडदाच्या डाळीचं Varan Varan आहे ना ते अगदी सहज बनवू शकतो आणि पटकनही बनवून होतं. काय केलं, अर्धी वाटी उड उडदाची डाळ घेतली, जी निवडून घेतलेली होती ती स्वच्छ धुवून घेतली. आधी व्यवस्थित धुवून घेतली आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून कुकरमधून त्याच्या शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. उडदाच्या डाळीचं Varan इतकं सोपं असतं बनवायला की सहज बनवलं जातं आणि अतिशय चविष्ट बनतं आणि त्याला जास्त इन्ग्रेडियंट्सही लागत नाहीत. आता ही उडदाची डाळ धुवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून ते कुकरमध्ये ठेवून घ्यायची. मी आता छोट्या कुकरमध्ये साधारण उडदाची डाळ ठेवून चार शिट्ट्या देऊन घेणार आहे. डाळीला तीन शिट्ट्या हो चालत नाहीत, चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते आणि उडदाची डाळ शिजायला थोडा एक शिट्टी जास्त लागते. तुरीची डाळ जशी पटकन शिजते ना तशी उडदाची डाळ काही वेळेला नाही शिजत, मग त्याला मी चार शिट्ट्या घेते. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत एकीकडे आपण लसूण आणि मिरची चिरून घ्यायची. लसूण जे आहे ते सोलून घेतला मी. ह्याला जास्त काही लागत नाही, कुठल्याही टोमॅटो, कांदा वगैरे काहीही टाकायची गरज पडत नाही. अगदी साधं सोपं Varan आहे, बनव पण बनवल्यानंतर खूप चविष्ट लागतं. कारण की उडीद जे असतात ना ते थोडीशी चिकट असं Varan होतं, म्हणजे उडदा उडीद जे असतात ते चिकट असतात बघा, जे आपल्याला इडलीमध्ये पण चिकटपणा येतो, नंतर आपण वडे बनवतो तेव्हाही चिकटपणा येतो, तसंच वरणालाही चिकटपणा येतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये बाकीचं काही घालायचं गरज पडत नाही, नुसतंच डाळीमुळेही Varan छान घट्ट होतं. मिरची आणि लसूण मिक्सरमधून नाही बारीक करायचा, तो ठेचून घ्यायचा खलबत्त्यामध्ये. लसूण ठेचल्याने काय होईल की एक छान फ्लेवर येईल वरणाला. त्यामुळे मी काय करते दरवेळी असं ठेचूनच घेते, मिक्सरमधून त्याचा ठेचा करून रगडा करत नाही त्याचा. असं लसूण थोडंसं ठेचून मग छान आपण फोडणीमध्ये हे केलं ना, फ्राय केलं ना की खूप छान फ्लेवर येतो. आता आपलं डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर ती हटून घ्यायची अशी रवीने, एक दोन मिनटं लागतात हटायला. डाळ पूर्णपणे म्हणजे तुरीची डाळ जशी पूर्ण स्मॅश होऊन जाते ना तशी पूर्ण स्मॅश होऊन नाही जात, थोडीशी डाळ राहते इथे, कारण की आपण चार शिट्ट्या घेतलेल्या असतात त्यामुळे थोडी डाळ राहते. आणि पण Varan मात्र एकदम छान घट्ट होतं त्याचं तयार. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं डाळीमध्ये आणि डाळ हलवून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि पटकनही होते. अगदी दहा मिनिटामध्ये उडदाच्या डाळीचं Varan तयार होतं. म्हणजे कोणी आजारी माणूस असेल घरामध्ये ना तर तुम्ही हे अशा पद्धतीने उडदाच्या डाळीचं Varan दिलत ना करून तर ना तोंडाला खरंच खूप चव येईल छान. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की. आणि कसं आहे, रोज तु तुरीच्या डाळीचं किंवा वेगवेगळ्या डाळींचं Varan बनवताना ना एकदा उडदाच्या डाळीचंही Varan बनवलं ना खूप छान होतं. आता इथे मी दोन चमचे तेल घेते आहे, मोठे चमचे. तेल घेतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मोहरी नाही घालायची, जिरं घालायचं. जिऱ्याचा एक खूप छान फ्लेवर येतो. मोहरी आपण तूर तुरीच्या डाळीच्या ज्यावेळेला आपण फोडणीचं Varan बनवतो तेव्हा घालतो किंवा भाज्यांमध्ये घालतो, पण ह्याच्यामध्ये आपण जिरंच घालायचं आहे, मोहरी नाही घालायची. एक चमचाभर मोहरी घालून अर्धा चमचा इथे हिंग घातलं आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली. हिंग आठवणीने घालायचं कारण की हिंगाचा एक खूप छान वास येतो ह्याला, त्यामुळे. आणि जे आपण कुटून घेतलेलं आहे मिरची आणि लसूण ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि एक मिनिटभर छान परतून घ्यायचं. घालून झाल्यानंतर लसूण छान ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा एक छान वास त्याला फोडणीला लागतो. मग लसूण परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपले जे डाळ आपण हाटून ठेवलेली आहे ना, ती डाळ घालून घ्यायची. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा. मी साध्या सिंपल रेसिपीज तुम्हाला दाखवत असते, त्यामुळे तुमची एक कमेंटही माझ्यासाठी खूप मोलाची असते. मला कमेंटही नक्की करा, खूप छान वाटेल मला. आता इथे मी डाळ घालून घेतलेली आहे. डाळ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जेवढे एक पातेलभर डाळ होती त्याच्यात अर्ध पातेलं मी पाणी घालून घेतले, कारण की ही आपल्याला एक पाच मिनटं उकडायची आहे, म्हणजे थोडंसं पाणी आपल्याला जास्त लागेल. नंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायची गरज पडत नाही, अगदी कोथिंबीरही घालायची गरज पडत नाही. डाळ स्वतःच इतकी सुंदर म्हणजे तयार होते ना, खूप चविष्ट तयार होते. म्हणजे आमच्या गावाला तर आम्ही कोणी आजारी पडलो की आजी उडदाच्या डाळीचं वरण आणि भात करून द्यायची, ज्याच्याने तोंडाला चव येईल. ताप आला असेल तर तोंडाची चव तर निघूनच जाते, त्यावेळेला असं वरण जर का बनवून दिलं ना तर भात छान खाल्ला जातो. तर आमच्या गावाला असं आजी बनवून द्यायची. हे बघा, पाच मिनटं कॉन्स्टंट मी मोठ्या गॅसवरती हे उकळवून घेतलं, त्यामुळे डाळही छान शिजली आणि वरणही तयार झालं. खूप सुंदर वरण तयार होतं. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी मोजून दहा मिनिटांमध्ये आपलं वरण तयार झालं. या वरण भाताला भाजीचीही गरज पडत नाही. तुमच्याकडे जर का सांडगी मिरची असेल ना तर ती सांडगी मिरची आणि हा वरण भात अगदी अप्रतिम होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.